नमस्कार. युक्रेन आणि रशिया यांच्यातील युद्ध जे आहे त्या युद्धाने वेगळा मोड घेतलेला दिसतो आहे. पूर्वी दोन वर्षापूर्वी युक्रेन युद्ध सुरुवात झाली त्यावेळेस फेब्रुवारी एकवीसमध्ये युक्रेन युद्ध सुरू झालं आणि त्यावेळेस रशियाने रशिया युक्रेन युद्ध सुरू झालं त्यावेळेस रशियाने आघाडी घेतली होती. परंतु वर्षभर ही रशियाने आघाडी घेतल्यानंतर हळूहळू रशियाकडे असणारं जी काही पुरवठा व्यवस्था जी आहे ती पुरवठा व्यवस्था कमकुवत होत गेली आणि शेवटी त्यांनी हळूहळू युद्धावरचं लक्ष जे आहे ते लक्ष कमी केलं किंवा ती रशियन एक स्ट्रॅटेजी असू शकते. युक्रेन पूर्णपणे ताब्यात येऊ शकतं असे सुरुवातीला वाटलं, परंतु नंतरच्या कालखंडामध्ये युक्रेन आपल्या ताब्यात पूर्ण येऊ शकत नाही असं ज्यावेळेस वाटायला लागलं त्यावेळेस त्यांनी तो जो काय ॲग्रेसिव्हनेस होता तो सोडून दिला आणि हळूहळू आपली सेना जी आहे ती सेना माघारी घ्यायला सुरुवात केली. दुसराही त्याच्यामागे संबंध असण्याची शक्यता आहे की रशिया जे काही युक्रेनवरती खर्च करत आहे, युक्रेन युद्धावरती खर्च करत आहे, त्यापेक्षा तो जो काही पैसा आहे तो डेव्हलपमेंटवर खर्च करूयात, विकासावर खर्च करूयात, अशा स्वरूपाने त्यांना वाटण्याची शक्यता आहे, वाटलं असू शकतं. म्हणून त्यांनी तोही खर्च जो आहे तो खर्च कमी करण्याचा उद्देश समोर ठेवून ही समस्या जी आहे ती कमी केली असण्याची शक्यता.